आपण पाहताय Lokpriy News, सत्य असेल तेच दिसेल. देवदर्शनासाठी आलेल्या भाविकांच्या वाहनाला झालेल्या भीषण अपघातात चार भाविकांचा जागीच अपघाती मृत्यू झाला असून सहा जण गंभीर जखमी झालेत. हा अपघात आज सकाळी पंढरपूर मंगळवेढा मार्गावरील शरदनगरजवळ घडला. कंटेनर आणि क्रुझर वाहनाची समोरासमोर जोरदार धडक झाल्यानं हा भीषण अपघात झाला. अपघाताची तीव्रता इतकी होती की क्रुझर वाहनाचा चक्काचूर झाला. या दुर्घटनेत चार भाविकांचा मृत्यू झाला असून त्यामध्ये एका 14 वर्षीय अल्पवयीन मुलीचाही समावेश असल्यानं हळहळ व्यक्त केली जात आहे. हे सर्व भाविक तुळजापूर व अक्कलकोट इथं देवदर्शन करून परत येत होते. मृत व जखमी भाविक हे ठाणे जिल्ह्यातील डोंबिवली परिसरातील रहिवासी असून ते एका खाजगी कंपनीतील कर्मचारी असल्याची माहिती समोर आली आहे. सुट्टीचा लाभ घेत कुटुंबियांसह देवदर्शनासाठी ते आले होते. अपघातात गंभीर जखमी झालेल्या सहा जणांना तातडीनं पंढरपूर येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. विशेष म्हणजे हे सर्व भाविक आज रात्री 9:30 वाजता पंढरपूरहून मुंबईकडे रेल्वेनं रवाना होणार होते. मात्र त्याआधीच काळानं त्यांच्यावर घाला घातला. अपघातानंतर काही काळ पंढरपूर मंगळवेढा मार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली होती. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून पंचनामा करून अपघाताचं नेमकं कारण शोधण्यासाठी पुढील तपास सुरू आहे. या दुर्दैवी घटनेमुळं संपूर्ण परिसरात शोककळा पसरली असून मृताच्या कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळलाय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.